सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचा 10वा इन्स्टॉलेशन अँड इंडक्शन समारंभ नुकताच साई सृष्टी येथे संपन्न झाला. शिर्डी शहराचे उभरते लोकमान्य नेतृत्व लायन श्री ॲडव्होकेट संदीप एकनाथ गोंदकर यांनी लायन क्लबच्या अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतली आहेत, तर लायन मनीषाताई वैद्य यांची सचिवपदी व लायन सुरेखाताई रणमाळे यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी VD Jeevan lion Pramanandji Sharma साहेब, lion Sandeepji Koyte, zonal chairperson lion Sudhirji Daga साहेब, साईबाबा संस्थानचे विश्वस्त डॉक्टर एकनाथरावजी गोंदकर, डॉक्टर मधुकर देशमुख, डॉक्टर गुंजाळ साहेब, IMAचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष doctor Ravindra Kute, doctor Ubale, architect Ravikiran Dake, CA Gandhi साहेब, अजितभाऊ पारख, मणिलालजी पटेल, दीपक दंडवते, बाळासाहेब केरुनाथजी विखे पाटील, Lions Club Kopargaon, Leo Club Kopargaon, Lions Club Rahata, Rotary Club Shirdi, Green and Clean Club Shirdi, Lioness Club Shirdi, Lions Club Shirdi व लिओ क्लब शिर्डीचे सर्व सदस्य तसेच पदाधिकारी उपस्थित होते. दिवसभरात 5 वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज संपन्न झाल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर विशालजी तिडके सर यांनी तर आभार प्रदर्शन लायन भास्करराव निर्मळ यांनी केलं आहे. दरम्यान माझ्याकडून असलेल्या सर्वांच्या अपेक्षा मी पूर्ण करेन असं आश्वासन नवनियुक्त अध्यक्ष लायन ॲडव्होकेट संदीप गोंदकर यांनी या प्रसंगी केलं आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.